जनतेचा विकास हाच महाविकास आघाडीचा आवाज आहे आणि येणाऱ्या या निवडणुका महाविकास आघाडी लढणार आहे. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना मेळाव्यात विकासावरच्या मुद्द्यावर काही बोलत नसून एकमेकावर टीका सोडत आहेत. पाचोरा आणि भडगाव तालुक्यातील शेतकरी देशोधडीला लागला असून मात्र हे सरकार काहीच करत नाही, अशी टीका शिवसेना आणि बी जे पीच्या नेत्यांवर सचिन सोमवंशी यांनी केली. आपण बघत आहात आपले चॅनल झूम मराठी.
पाचोरा शहराची मध्यवर्ती निवड नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये नगरसेवक आणि नगराध्यक्ष यासाठी आधी असं होतं की बा महायुती एकत्र होणार आहे, पण ते नेहमीप्रमाणे एक फॉर्म्युला असतो पॅटर्न की लोकसभेला यांनी महायुतीच्या नावाने मतदान घेतलं, लोकसभेला घेतल्यानंतर त्यांनी याच विधानसभेला महायुतीच्या नावाने मतदान घेतलं आणि आताच दोन वेगवेगळ्या एकमेकांचे कपडे फाडण्याचं त्यांनी सुरू केलं आहे. जसं आपण सांगितलं की बा लोकांना वेडं बनवायचं त्यांना फक्त द्यायचं काहीच नाही आहे, फक्त वेडं बनवायचं आहे आणि आम्हाला मतदान रूपी तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या, अशा पद्धतीने वल्गना करण्याचं काम त्यांचं आहे. त्यांनी सांगितलं की जे जे आंदोलन आम्ही का परवा दिवशी जे आंदोलन केलं महाविकास आघाडीच्या माध्यमातून, त्या आंदोलनाचा मुद्दाच तो होता की जिरायत तुम्ही जिरायत तालुक्यामध्ये तर ही एक चूक झालेली आहे की तुम्ही बागायत लोकांना का मान्य करतात आणि अनेक ठिकाणी पंचनामे करण्यामध्ये भेदभाव का झाला, ही भेदभाव त्यांनी लगेच पत्र काढलं. या पत्र काढल्यानंतर त्या भाजपच्या मेळाव्यामध्ये त्याचा उहापोह केला त्यांनी, म्हणजे मला त्याचं आश्चर्य वाटलं. म्हणून हा जो जनतेचा आवाज आहे, हा जनतेचा आवाज हा महाविकास आघाडीचाच आवाज आहे आणि म्हणून महाविकास आघाडीचा अद्याप तो उमेदवार का येत नाही, तर आम्ही जे नगरसेवकचे उमेदवार जे काही जाहीर आम्ही संभाळ करत होतो तर त्यांच्या घरी जाताय तुम्ही. अरे तुम्ही पंचवीस पंचवीस वर्षापूर्वी तुमच्याकडे घरात सत्ता आहे, कोणाच्या घरात चाळीस वर्षापासून सत्ता आहे आणि तुम्हाला आमच्या लोकांची काय गरज पडलेली आहे? आम्ही उमेदवार जाहीर केला का त्याच्या घरी संध्याकाळी निरोप जाता लगेच की तुला आम्ही पंचवीस देतो, आम्ही पंचवीस लाख देतो, पंधरा लाख देतो, आमच्याकडे उभं राहा. जर तुम्ही काय एवढे मोठे तुम्ही सम्राट आहात, तुम्ही जे एवढे सम्राट आहात, तेवढे मोठे तुम्ही जर वल्गना करतात, मग या ठिकाणी तुम्ही असं का करतायत? महाविकास आघाडीचे आमचे उमेदवार येतील, महाविकास आघाडीचा नगराध्यक्ष उमेदवार येईल, कारण की आज नगराध्यक्ष जाहीर केला की त्याच्या घरी जाऊन ते हे करतील की भाऊ आज तू आम्ही कुठे कुठे ऍडजस्ट करतो. यांच्या यांचे मुलं एकमेकाच्या विरुद्ध उभं राहत आहेत का? माझं आव्हान यांना, जर एक खरोखर जनतेच्या यांचे यांची लढाई असेल तर यांनी एकमेकाच्या परिवाराच्या विरोधात पंचवीस वर्षापासून एकमेकाच्या विरोधात फक्त नगराध्यक्ष उमेदवार आहे म्हणून, पण नगरसेवकला यांच्या विरोधात एकमेकाच्या विरोधात का उभं राहत नाही, का कार्यकर्त्यांचे बळी देत आहेत? हा सगळा विषय आम्ही नगरपालिकेच्या निवडणुकीच्या घेऊ आणि म्हणून ही मूठ जी आहे आमची जी ताकद आहे हा आम्ही जनतेचा आवाज आहे. माझं नागरिकांना आव्हान आहे, तळमळीचं आव्हान आहे की काँग्रेस असेल, उबाठा असेल, सेना, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असेल, मनसे आमच्या बरोबर आहे आणि हे सगळे पक्ष मिळून आम्ही एक मोठ माझे मोठ तयार करतो आहे. आणि ही जी ताकद आहे हा जनतेचा आवाज आहे. आम्ही जनतेच्या आशीर्वादाने, जनतेच्या भरोशावर आणि जनतेसाठीच निवडणूक लढतो आहोत. आम्ही एकमेकांचे कपडे, यांचे कपडे नंतर रणधुमाळीचे मुद्दे येतीलच समोर, म्हणून आमच्या पाठीशी नागरिकांनी उभे राहावं असं मी जाहीर आपल्या माध्यमातून आवाहन करत आहे.